नमस्कार, मी संजय वैशंपायन. के टी व्ही मराठीच्या कोकण वार्तामध्ये आपलं स्वागत. प्रथम एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. राजापूर मुख्य बाजारपेठ येथील जवाहर चौकात पाणी शिरल्यानं नगरपरिषद आणि जिल्हा प्रशासन अलर्ट मोडवर असल्याचं प्रांत अधिकारी डॉक्टर जस्मिन यांनी सांगितलं. शाळेच्या पहिल्या दिवशीच विद्यार्थ्यांचं ढोल ताशाच्या गजरात जंगी स्वागत. पालकमंत्री उदय सामंत यांनी शाळेत जाऊन विद्यार्थ्यांना दिल्या शुभेच्छा. जिल्हा नियोजन निधीवरून भाजपची उघड नाराजी, विनय नातू यांच्या आरोपानं एकच खळबळ. राजापूर शहराला पुराच्या पाण्याचा वेढा, जिल्हा प्रशासनाचं बारीक लक्ष असल्याचं पालकमंत्री उदय सामंत यांचं प्रतिपादन. आणि कोकण रेल्वे मार्गावरून धावणाऱ्या सर्व गाड्यांचं पावसाळी वेळापत्रक लागू. प्रवाशांनी वेळापत्रक तपासून प्रवास करावा, कोकण रेल्वेचं आवाहन. यानंतरच्या बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी. गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें, सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं. उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आणि आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. उन्हाळी सुटीनंतर सोमवारपासून नवीन शैक्षणिक वर्षाला सुरुवात झाली आहे. यामुळे जिल्ह्यातील सर्व शाळा गजबजू लागल्या आहेत. शाळेच्या पहिल्या दिवशी विद्यार्थ्यांना पाठ्यपुस्तक आणि गणवेशांचं वाटप करण्यात आलं असून जिल्ह्यात दहा हजार एकशे एकवीस नवागत विद्यार्थ्यांचं स्वागत करण्यात आलं आहे.
प्रज्वलनाचा मानही आमच्या विद्यार्थ्यांना दिलेला आहे. विद्यार्थ्यांच्या शुभहस्ते आजचं दीपप्रज्वलन होत आहे. आपण दीप प्रज्वलन आणि प्रतिमा पूजन करायचं आहे.
रत्नागिरी जिल्हा प्रशासनाच्या वतीनं येथील दामले विद्यालयामध्ये विद्यार्थ्यांचं स्वागत राज्याचे उद्योगमंत्री तथा पालकमंत्री उदय सामंत यांनी केलं.
मान्यवरांच्या शुभहस्ते या ठिकाणी पडावं. खरं तर सर्वांना.
ज्या शाळेमध्ये मी पहिलीच्या विद्यार्थ्यांचं स्वागत करायला आलो त्याला ऐतिहासिक वारसा आहे आणि महाराष्ट्रातली अशी ही एक रत्नागिरीतली शाळा आहे की जी दहावीपर्यंत आहे, नगरपालिकेची आहे आणि या शाळेमध्ये चौदाशे सत्तर विद्यार्थी हे शिकतायत. आणि याच्यातलं सगळ्यात मोठं आश्चर्य आहे की पहिलीच्या वर्गामध्ये एकशे शहाऐंशी ॲडमिशन याच्या झालेले आहे. आपण एकीकडे म्हणतोय की नगरपालिका जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये मुलं येत नाहीत, पालक घालत नाहीत, त्यालाही अपवाद आहे आणि म्हणूनच या शाळेला बक्षीस म्हणून साडेपंधरा कोटी रुपयाची इमारत आम्ही मंजूर केलेली आहे. त्याचं काम देखील सुरू आहे आणि ही शाळा महाराष्ट्रातली एक स्मार्ट शाळा बनेल यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. आज पत्रकार देखील या कार्यक्रमाला उपस्थित आहे. त्याच्यामध्ये कुठेही अतिशयोक्ती नाही की दहावीपर्यंतच्या नगरपालिकेच्या वर्गामध्ये चौदाशे सत्तर विद्यार्थी आहेत. याचा अर्थ इन अँड ॲव्हरेज प्रत्येक वर्गामध्ये एकशे चाळीस विद्यार्थी हे चांगल्या पद्धतीने शिक्षण घेत आहेत आणि ही आदर्शवत अशी शाळा महाराष्ट्राला एक पायलट प्रोजेक्ट ठरेल शैक्षणिकदृष्ट्या, याची मला पूर्ण खात्री आहे.
रत्नागिरी येथील ल ग पटवर्धन प्राथमिक विद्यामंदिर येथेही विद्यार्थ्यांचं स्वागत ढोल ताशांच्या गजरात आणि पुष्पवृष्टी करून करण्यात आलं. यावेळी शिक्षक पालकवर्ग मोठ्या संख्येनं उपस्थित होता.
रत्नागिरी जिल्हा नियोजन मंडळाकडून दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षात राज्य सरकारच्या पशुसंवर्धन विभागाच्या बांधकामासाठी निधी मंजूर झाला आहे. यामध्ये एक कोटी बासष्ट लाख रत्नागिरी तर छत्तीस लाख निधी चिपळूणच्या दवाखान्यांच्या दुरुस्तीसाठी देण्यात आला. उर्वरित अन्य सात तालुक्यात एकही निधी देण्यात आला नाही आणि केवळ रत्नागिरी व राजापूरच्या कंत्राटदारांसाठी या निधीची खैरात करण्यात आल्याचा आरोप माजी आमदार आणि भाजप प्रदेश सरचिटणीस डॉक्टर विनय नातू यांनी केला आहे.
रत्नागिरी जिल्ह्यामध्ये उत्तर रत्नागिरी या भागामधील तालुक्यांमधला वाढणारा अनुशेष थांबवण्याचं काम अर्थ व नियोजन विभागानं तसेच पशुसंवर्धन विभागानं करण्याची आवश्यकता आहे. दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षामध्ये जिल्हा नियोजन मंडळाकडनं पशुसंवर्धन विभागाच्या राज्यस्तरीय जो भाग आहे त्याकरता काही बांधकामाकरताचा निधी मंजूर झाला. पहा, निधी मंजूर होत असताना एक कोटी बासष्ट लाख रुपयाचा निधी रत्नागिरीचा दवाखाना बांधायला आणि छत्तीस लाख निधी चिपळूणचा दवाखाना दुरुस्त करायला, रत्नागिरीचाही दवाखाना दुरुस्त करायला, म्हणजे एक कोटी बासष्ट लाख रुपये रत्नागिरी, छत्तीस लाख रुपये चिपळूणमध्ये आणि अन्य सात तालुक्यांमध्ये एकही निधी नाही, पैशाचा निधी नाही. ही राज्यस्तरीय पशुसंवर्धन विभागाची स्थिती आहे.
खासदार नारायण राणे चिपळूणच्या दौऱ्यावर आल्यानंतर भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी पालकमंत्र्यांच्या विरोधात निधी वाटपावरून उघडपणे नाराजी व्यक्त केली. खासदार राणे यांनी हा विषय सौम्य केला असला तरी आता गुहागरचे माजी आमदार आणि भाजपचे डॉक्टर विनय नातू यांनी पालकमंत्र्यांच्या निधी वाटपावरील भूमिकेवर नाराजी व्यक्त केली आहे.
रत्नागिरी जिल्हा नियोजन समितीमध्ये शासकीय तंत्र माध्यमिक शाळा बांधणे, बांधकामाकरता एक कोटी बावीस लाखाची तरतूद दोन हजार चोवीस पंचवीसच्या जिल्हा वार्षिक योजनेमध्ये करण्यात आली होती. तरतूद होती एक कोटी बावीस लाखाची, प्रत्यक्षात कामांना मंजुरी दिली गेली एक कोटी बहात्तर लाखाची, म्हणजे पन्नास लाख कामा रुपयाची अधिक मंजुरी दिली गेली. ही सर्व कामे मंजूर करताना त्र्याहत्तर लाख रुपयाची कामं रत्नागिरी तालुक्यामध्ये आणि नव्याण्णव लाख रुपयाची कामं राजापूर तालुक्यामध्ये. एक एकच काम रत्नागिरी तालुक्यामध्ये दोन कामं त्र्याहत्तर लाख, राजापूरमध्ये एकच काम नव्याण्णव लाख, या पद्धतीनं ही कामांची मंजुरी दिली गेली.
राज्य सरकारच्या सचिव स्तरावरून या घटनेची चौकशी व्हावी अशी मागणी नातू यांनी केली आहे. डॉक्टर नातू यांनी दोन दिवसांपूर्वी राज्यमंत्री योगेश कदम यांच्यावर टीका केली आहे. कोकण ग्रामीण विकास पर्यटन निधीवरून त्यांनी राज्यमंत्री कदम यांच्यावर निशाणा साधला होता. आता जिल्हा नियोजनच्या निधीवरून त्यांनी पालकमंत्री उदय सामंत यांच्यावर टीका केली आहे. यामुळे जिल्ह्यात महायुतीमध्ये फार काही आलबेल नसल्याचं चित्र दिसत आहे.
खरं तर अन्य योजना वेगवेगळ्या आहेत, पण जिल्हा नियोजनमध्ये उपलब्ध निधी आहे, बांधकामाकरता वापरता येतो, कंत्राटदारांचं भलं करता येतं, म्हणून एक कोटी बावीस लाखाच्या ठिकाणी एक कोटी बहात्तर लाखाची मंजुरी आणि ती सर्व कामं केवळ रत्नागिरी आणखीन राजापूर तालुक्यामध्ये, कंत्राटदारांच्या भल्याचे विषय रत्नागिरी आणि राजापूर राजापूरमध्ये, बाकी सर्व तालुक्यांनी रिका कोणतंही काम करायचं नाही किंवा तिथल्या कंत्राटदारांना कामं नसली तरी ते आनंदी राहू शकतात. या पद्धतीचा जिल्हा नियोजन मंडळाचा कारभार केवळ एका दिशेला जातोय. याच्याऐवजी जिल्ह्यातल्या नऊ तालुक्यांच्या विकासाचा विचार केला जावा, या पद्धतीचा मागणी ही दोनही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री यांच्याकडे आम्ही केलेली आहे.
जिल्ह्यात वादळ वारा आणि पावसामुळे होणाऱ्या नुकसानीकडे रत्नागिरी जिल्हा प्रशासनाचं बारीक लक्ष असल्याचं प्रतिपादन पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांनी केलं आहे.
मी सकाळी जिल्हाधिकाऱ्यांशी चर्चा केलेली आहे, बैठक केलेली आहे. जिथं जिथं आपत्कालीन परिस्थिती निर्माण झाली तिथं तातडीनं प्रशासनानं हस्तक्षेप केला पाहिजे. वित्तहानी होणार नाही, जीवितहानी होणार नाही याची देखील काळजी घेतली पाहिजे. आणि प्रशासन अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करतं आहे. प्रांताधिकारी देखील माझ्या संपूर्ण दौऱ्यामध्ये आहेत, त्यांच्याकडनं देखील मी माहिती घेतली.
माजी आमदार बच्चू कडू यांनी केलेल्या आंदोलनाकडे शासनाचं लक्ष होतं म्हणून मी त्यांना विनंती केली आणि आपल्या मागण्यांबाबत शासन सकारात्मक असल्याचं आपण त्यांना सांगितलं, असं पालकमंत्री उदय सामंत यांनी रत्नागिरी इथं पत्रकारांशी बोलताना सांगितलं.
मला असं वाटलं की बाकीचे मंत्री महोदय काय बोलले याच्यापेक्षा मी काल जे काही जाऊन पत्र दिलं ते महत्त्वाचं आहे. ते शासनाच्या वतीचं पत्र आहे. त्याच्यामध्ये स्पष्ट आम्ही उल्लेख केला आहे की शेतकरी कर्जमाफी करत असताना उच्चस्तरीय समिती नेमली जाईल, त्याचा अहवाल आल्यानंतर तो निर्णय घेतला जाईल. पण ती समिती कशासाठी आवश्यक आहे? तर इन्कम टॅक्स भरणाऱ्यांना शेतकऱ्यांना देखील आपण कर्जमाफी देणार आहोत का? छोट्या क शेतकऱ्यांना आपण कर्जमाफी किती देणार आहोत? पूर्ण कर्ज भरलेल्या शेतकऱ्यांना आपण कर किती बेनिफिट्स देणार आहोत? या सगळ्याचा उल्लेख त्या समितीमध्ये असेल. समिती पूर्ण त्याचा विचार करेल, शासनाकडे अहवाल देईल आणि त्याच्यानंतर तो आम्ही निर्णय घेणार आहोत.
मनसे प्रमुख राज ठाकरे वेगळ्या विचाराचे असल्यानं ते योग्य वेळी योग्य तो निर्णय घेतील असा विश्वास पालकमंत्री उदय सामंत यांनी व्यक्त केला आणि यावर जास्त बोलणं टाळलं.
मी तर तो वाचत पण नाही खरं सांगायचं तर, पण तुम्ही आता प्रश्न विचारला आहे म्हणून सांगतो की मी अनेक वेळा सांगितलं आहे की मनसे हा वेगळ्या विचाराचा पक्ष आहे, राज ठाकरे यांचा वेगळा विचार आहे, ते स्वाभिमानी आहेत. त्यांना सुरुवातीला ज्या काही अटी घातलेल्या आहेत की जर यू बी टी बरोबर युती करायची असेल तर त्यांनी एकनाथ शिंदे साहेबांबरोबर बोलता कामा नये, देवेंद्र फडणवीस साहेबांबरोबर बोलता कामा नये, अमित शहांशी चर्चा करता कामा नये, दिल्लीला जाता कामा नये. या अटी राजसाहेब ठाकरे मान्य करतील असं मला वाटत नाही, कारण शेवटी त्यांचा स्वतंत्र विचार आहे, त्यांनी स्वाभिमानी आहेत. आणि काल त्यांनी करून दाखवले, त्यांनी देवेंद्रजींची भेट घेतली. म्हणजे यू बी टीनं समोरून सांगितलेलं असताना देखील ज्यावेळी ते देवेंद्रजींना भेटतात तर त्यांनी त्यांची दिशा स्पष्ट केलेली आहे. पण एखादा पक्ष दुसरा पक्ष आपल्याबरोबर युती करावी म्हणून किती धडपड करतो हे यू पी टीनं अख्ख्या जगा यू बी टीनं अख्ख्या जगाला दाखवून दिलं आहे.
कोकण रेल्वे मार्गावरून प्रवास करणाऱ्या लाखो प्रवाशांसाठी एक महत्त्वाची सूचना आहे. पावसाळ्यात प्रवाशांच्या सुरक्षिततेला प्राधान्य देत कोकण रेल्वे मार्गावर धावणाऱ्या सर्व गाड्यांसाठी पंधरा जून दोन हजार पंचवीसपासून ते वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपर्यंत विशेष पावसाळी वेळापत्रक लागू करण्यात आलं आहे.
या कालावधीत कोकण रेल्वे मार्गावरील अनेक गाड्यांच्या वेळेत बदल होणार आहेत. त्यामुळे प्रवाशांनी आपला प्रवास सुरू करण्यापूर्वी अद्ययावत वेळापत्रक तपासून घेणं अत्यंत आवश्यक आहे, असं कोकण रेल्वेनं म्हटलं आहे. भारतीय रेल्वेनं प्रवाशांना या बदलाची माहिती मिळवण्यासाठी दोन पर्याय दिले आहेत. प्रवाशांनी भारतीय रेल्वेची अधिकृत वेबसाईटला भेट देऊन किंवा ऑल इंडिया रेल्वे हेल्पलाईन क्रमांक एकशे एकोणचाळीसवर संपर्क साधून आपल्या ट्रेनच्या वेळा तपासण्याची विनंती कोकण रेल्वे प्रशासनानं केली आहे.
उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या उपनेतेपदी निवड झाल्याबद्दल माजी आमदार बाळ माने यांचा स्वयंभू काशी विश्वेश्वर देवस्थानातर्फे सत्कार करण्यात आला. यावेळी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे तालुका प्रमुख शेखर घोसाळे आणि उपतालुका प्रमुख महेंद्र चव्हाण यांचाही श्री स्वयंभू काशी विश्वेश्वर देवस्थानातर्फे सत्कार करण्यात आला. यावेळी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे तालुका प्रमुख शेखर घोसाळे आणि उपतालुका प्रमुख महेंद्र चव्हाण यांचाही श्री स्वयंभू काशी विश्वेश्वर देवस्थानातर्फे सत्कार करण्यात आला. यावेळी मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष प्रवीण वायंगणकर, दीपक सुर्वे, कैलास विलणकर, युवा सेनेचे अभय घोसाळे आदी उपस्थित होते. चिपळूण तालुक्यातील तन्हाळीपैकी रामकृष्णवाडी इथं एका विहिरीत पडलेल्या बिबट्याला वनविभागाच्या बचाव पथकानं सुखरूप बाहेर काढून नैसर्गिक अधिवासात मुक्त केलं आहे.
पंधरा जून रोजी सकाळी चिपळूण वनपरिक्षेत्रातील रामपूर क्षेत्रामध्ये मौजे तन्हाळी येथील कृष्णवाडीतील सहदेव बाईत यांच्या घरामागच्या विहिरीत सानवी बाईत यांना सकाळी नऊ वाजण्याच्या सुमारास बिबट्या पडलेला दिसून आला. याची माहिती त्यांनी पोलीस पाटील राजेश सरवळे यांना दिली. ही बातमी पोलीस पाटील यांनी तात्काळ वनविभागास कळवली. या घटनेची दखल घेत वनपरिमंडळ अधिकारी चिपळूण एस एस सावंत, वनपरिमंडळ फिरते अधिकारी पथक रत्नागिरी चिपळूणचे जे एन पाटील वनरक्षक, फिरते पथक दत्ताराम सुर्वे, वनरक्षक रामपूर राहुल गुंठे, काररक्षक अनंत भरे आणि वाहनचालक नंदकुमार कदम, संजय आंबोकर हे वनविभागाचे बचाव पथक सामुग्री आणि आधुनिक पिंजऱ्यासह घटनास्थळी दाखल झाले आणि विहिरीत पडलेल्या बिबट्याला काही काळातच सुखरूप बाहेर काढून वैद्यकीय तपासणीनंतर नैसर्गिक अधिवासात मुक्त करण्यात आलं. गेले तीन दिवस सातत्यानं पडणाऱ्या पावसामुळे राजापूर शहरातील अर्जुना आणि कोदवली नदी ही सध्या ओसंडून वाहताना पाहायला मिळत आहे. कोदवली नदी ही पूर्व रेषा ओलांडून वाहत आहे. यामुळे राजापूर शहरामध्ये या दोन्ही नद्यांचा संगम होत असल्यानं संपूर्ण बाजारपेठेमध्ये पाणी शिरलं आहे. राजापूर मुख्य बाजारपेठ येथील जवाहर चौकात पाणी शिरल्यानं नगरपरिषद आणि जिल्हा प्रशासन अलर्ट मोडवर असल्याचं प्रांत अधिकारी डॉक्टर जस्मिन यांनी सांगितलं.
कोदवली नदी जे राजापूर शहराच्या बाजूने वाहत आहे ते इशारा पातळीच्या वर गेली आहे. सहा पॉईंट एक मीटर आत्ता सध्याची पातळी नदीची आहे. त्यामुळे शहरामध्ये जसं तुम्ही बघत आहे की इथे काही प्रमाणात पाणी शिरलेलं आहे. तर त्या अनुषंगाने नगर परिषदच्या मार्फत लोकांना वारंवार आम्ही आवाहन करत आहे की तिथून त्यांनी स्थलांतर व्हावे. जे बाजारपेठचे लोक आहे ते अ, खाली ज्यांची दुकान वगैरे गाळे असतात ते वरती शिफ्ट झाले आहे. तसेच सगळे आपदा मित्र आमचे अलर्टवर आहे, पोलीस यंत्रणा आहे, नगर परिषदचे लोकसुद्धा इथे पेट्रोलिंग करत आहे. बॅरिकेडिंग करून आम्ही रस्ता बंद केले आहे आणि होमगार्ड्स सुद्धा लावायला सांगितले आहे. तर अशी प्रशासन मार्फत तयारी आहे आणि कुणीही लोकांना काही जीवितहानी, काही मालमत्तेची हानी होणार नाही तसं आम्ही काळजी घेतो आहे. आमचे जे हेल्पलाईन नंबरसुद्धा कार्यरत आहे, ट्वेंटी फोर सेवन सर्व स्टाफ आमचा हेडक्वार्टर्सला आहे. कोणीही लोकांना काही प्रॉब्लेम झाली तर प्रशासन मुस्तैद आहे आणि सर्व कशीही परिस्थिती येणार तर त्यासाठी आम्ही तयार आहे.
पुन्हा एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. राजापूर मुख्य बाजारपेठ येथील जवाहर चौकात पाणी शिरल्यानं नगरपरिषद आणि जिल्हा प्रशासन अलर्ट मोडवर असल्याचं प्रांत अधिकारी डॉक्टर जस्मिन यांनी सांगितलं. शाळेच्या पहिल्या दिवशीच विद्यार्थ्यांचं ढोल ताशाच्या गजरात जंगी स्वागत. पालकमंत्री उदय सामंत यांनी शाळेत जाऊन विद्यार्थ्यांना दिल्या शुभेच्छा. जिल्हा नियोजन निधीवरून भाजपची उघड नाराजी, विनय नातू यांच्या आरोपानं एकच खळबळ. राजापूर शहराला पुराच्या पाण्याचा वेढा, जिल्हा प्रशासनाचं बारीक लक्ष असल्याचं पालकमंत्री उदय सामंत यांचं प्रतिपादन. आणि कोकण रेल्वे मार्गावरून धावणाऱ्या सर्व गाड्यांचं पावसाळी वेळापत्रक लागू. प्रवाशांनी वेळापत्रक तपासून प्रवास करावा, कोकण रेल्वेचं आवाहन. याबरोबरच आजचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.